जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यात चौघेही बाजूला म्हणजेच यावल रस्ता, मुक्ताईनगर रस्ता, भुसावळ रस्ता व जळगावकडे येणाऱ्या रस्त्यावर पोलिसांची वाहन तपासण्याच्या नावाखाली वाहनधारकांकडे कायद्याचा बडगा दाखवून प्रतिवाहनधारकांनी पैसे लुटण्याचा धंदा जोमात आहे. परंतु भुसावळमधील गुन्हेगारी दोन नंबरचे धंदे बंद करण्यात पोलीस अपयशी झाले आहेत. यावर पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वरी यांनी आधी जे हप्ते गोळा करतात या पोलिसांना गजाआड करावे, तसेच त्यांच्या मोबाईलचा सी डी आर तपासून त्यांची गुन्हेगारी पाचवी पाहावी, कारण या ठिकाणी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये तीन कर्मचारी वसुली करतात, मग यांना हप्ते गोळा करण्याचं का लायसन दिलं आहे का? गेल्या वेळेस देखील एक पोलीस निरीक्षक व त्यांचा पंढरपूर यांच्यामुळे बदनामी झाले आणि आता रस्त्यावर छोट्या मोठ्या वाहनधारकांना कायद्याचा बडगा दाखवून लुटमार करणाऱ्या पोलिसांची सखोल चौकशी करावी अशी मागणी संपूर्ण भुसावळ तालुक्यातील व शहरातील नागरिक करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.